आपण आता आले आहोत महाकोटेश्वर मंदिर, जे दक्षिण काशी म्हणून प्रचलित आहे. आपण बदामी करून पट्टदक्कलला जाताना आपल्याला शाकंभरी देवीचं मंदिर पण भेटलं. तिथं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि दर्शन घेऊन आपण लोकल्सला विचारलं तेव्हा आपल्याला दक्षिण काशी किंवा महाकोटेश्वर मंदिराविषयी आपल्याला कळालं. तर आपण आता जाऊया, दर्शन घेऊया आणि काय काय आहे आतमध्ये बघूया. शाकंभरी देवीला गेलो होतो, पण तिथं आपण ब्लॉगिंग वगैरे काही करायचा प्रयत्न केला नाही, कारण तिथं गर्दी एवढी अफाट होती की तिथं आपल्याला करता झालं नसतं, त्यामुळे आपण तिथं काही केलं नाही. आता आपण इथं काय काय आहे बघूया. गणपती बाप्पा आहेत, नंदी आहेत. हे मल्लिकार्जुनचं मंदिर आहे. इथं तर शांतता राखली पाहिजे. मी फक्त व्हिडिओ शूट करून आणतो, जो तुम्हाला बघता येईल.
ದೀಪಕ್ಕೆ ನೀರು ಒಳಗಡೆ ದೀಪದ ನಂದಾ ದೀಪಕ್ಕೆ
दिवे लावण्यासाठी इथं पाणत्या वगैरे विकत मिळतात आतमध्येच मंदिराच्या.
ದೀಪ इकडे.
हे मल्लिकार्जुन मंदिर आहे, आत शिवलिंग आहे. महाकोट मल्लय्या किंवा मल्लिकार्जुन मंदिर असं संबोधतात तिकडे याला. आपण महाकोटेश्वरच म्हणूया. जे आत्ता बघितलं ते मल्लिकार्जुन किंवा महाकोटेश्वर मंदिर आपण म्हणू त्याला. दक्षिण काशी म्हणून इकडे ते प्रसिद्ध आहे खूप आणि एकदम पवित्र देवस्थान आहे. आतमध्ये बऱ्याच वास्तू आहेत. बदामीपासून अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे. त्यानंतर बदामीपासून 4 ते 5 किलोमीटरवरून शाकंभरी किंवा बनशंकरी म्हणून एक देवी आहे, ती पण आहे, जी आपल्याला येता येता आपण दर्शन घेतलं. तुम्ही ती करू शकता तुम्ही जर इकडे आलात तर. आणि आता आपण मंदिर परिसर वगैरे पाहूया. इथे एक कुंड आहे जे खूप पवित्र आहे आणि तिथं स्नान करणं वगैरे हे गंगा स्नान समान मानलं जातं. चला तर आपण ते बघूया सगळं. इथं छोटी छोटी अशी भरपूर शिवलिंग आहेत. समोर नंदी, आतमध्ये मूर्ती विष्णूची आहे. इथे गणपती बाप्पा आहेत. इथेही शिवलिंग आहे. इथे गणेशजी. हेच ते पवित्र तीर्थस्थानाचं कुंड आहे. यामध्ये 5 फूट पाणी असतं कायम. एकदम इथलं स्नान एकदम पवित्र मानलं जातं. नंदी महाराज, प्राचीन मूर्ती. तिथे नंदी महाराज आणि शिवलिंग आहेत. अशी बरीच मंदिरं या भागामध्ये आहेत, छोटी छोटी मंदिरं. एक मल्लिकार्जुनचं मेन मंदिर आहे मोठं, त्यानंतर अशी छोटी मंदिरं भरपूर आहेत.
पाहू शकता तुम्ही, भरपूर शिवमंदिरांचं संकुल असल्यासारखं आहे इथे. हे नंदी महाराज बघू शकता तुम्ही.
हा मग
इथे पाण्यामध्ये आत जाऊन आतमध्ये एक गुहा टाईप आहे, त्या गुहेमध्ये आत जाऊन उभं राहते तर आतमध्ये एक शिवलिंग आहे, पण त्याला पाण्यामध्ये बुडून आतमध्ये जावं लागतं.
हा शिवलिंग आहे.
जे आलेले भाविक भक्त जायचा प्रयत्न करत आहेत.
मग त्यानं जाण
आत्ताच एक जण आतमध्ये गेलेला आहे, हा दुसरा जायचा प्रयत्न करत आहे.
मी ठाला होतं की आणि बागले ना होतो का हा की करू. हा.
अर्जुन मंदिरापासून, मेन मंदिरापासून डावीकडे आल्यावरती आपल्याला हे मल्लिकार्जुनचं संकल्प शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं. येथील पुजाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की ते नामस्मरण करून संकल्प सिद्धी होते. तर हे संकल्प लिंग आहे असा त्यांनी आम्हाला सांगितलं. सगळीच मंदिरे एकदम प्राचीन आहेत. वरती छतावरती खूप सुरेख असं नक्षीकाम केलेलं आहे. बदामीच्या फक्त 14 किलोमीटर अंतरावर ही सर्व मंदिरं आहेत, तुम्ही बघू शकता. प्राण्यांची, लढाऊ सैनिकांची वगैरे शिल्प याच्यावरती कोरलेले आहेत. सभामंडप हा स्तंभस्थित सभामंडप आहे. आपण जे आत्ता महाकोटेश्वर मंदिर किंवा मल्लिकार्जुन मंदिर केलं, हे दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. आतमध्ये बरेच शिवमंदिर आहेत आणि एक संकल्पित शिवलिंग एक आहे आणि एक पाण्याचा कुंड आहे, ज्यामध्ये स्नान करणे म्हणजे गंगा स्नानाबरोबर पवित्र मानले जाते. त्याचंच पाणी इकडे बाहेर वाहून येतंय. आणि अतिशय निसर्गरम्य आणि बदामीच्या जवळच आहे, 14 किलोमीटर फक्त आहे. त्याच्या अगोदर एक शाकंभरी देवी किंवा बनशंकरीचं मंदिर आपल्याला आपण गेलेलो, ते बदामीपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर फक्त आहे आणि हे बदामीपासून एक 14 किलोमीटर अंतरावरती आहे. जसं बदामीमध्ये शिवलिंग रूपी मल्लिकार्जुन मंदिर आपण भरपूर बघितली, तसेच इथे पण भरपूर आहेत.
आणि जो कुंड आहे तो एकदम पवित्र मानला जातो. हे महत्त्वाचं आकर्षण या मंदिराचं आहे किंवा महत्त्वाचं पावित्र्याचं ठिकाण आहे, जे महाकोटेश्वर म्हणून बदामीच्या जवळपास प्रस्थापित आहे. फळाचा आनंद घेऊया. पपई आणि कलिंगड आहे, हे काकू देत आहेत, घेऊया आपण.
काय सर, काय चेक करायला?
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.